नमस्कार, MAVAL 24 तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील साते ग्रामपंचायत हद्दीतील blinkit BVG ठेकेदाराकडनं महिलांचं शोषण या संदर्भात ज्या प्रत्यक्षदर्शी महिला आहेत या महिलांकडनं जे काही जातीवाचक शब्दाचा उल्लेख झाला होता आणि त्यामुळं समाजाच्या भावना भडकल्यासंदर्भात अनेक संघटनांनी त्यांना फोनही केला आणि त्याच संघटनांनी त्या महिला दलित असल्यामुळे त्यांना सपोर्टही केलेला आहे. तर प्रत्यक्षात आम्ही काल जे तुमच्याकडनं जातीवाचक शब्दाचा उल्लेख झाला त्या संदर्भात समाजाबद्दल रोष, समाजामध्ये रोष आहे, त्याबद्दल काय सांगाल? नेमकं काय सांगायचं होतं तुम्हाला?
जय भीम, जय शिवराय. पहिली गोष्ट तर माझ्याकडनं जे काही गलत ह्यानी हे झालं असेल जातीवादी, तर मी समाजाची या सर्वांच्या वतीने सॉरी बोलते. पण ह्या गोष्टी मला अशा नव्हत्या बोलायच्या, त्या चुकून गेल्यामुळं हे सगळे समाजामध्ये गैरसमज पैदा झालेत. हे असं काय मला बोलायचं नव्हतं. जे अन्याय आमच्यावर झालेत त्या अन्यायाला कुठेतरी वाचा फुटावं ह्याच्यामुळं मी हे सगळं बोलत होते. आणि आता सुद्धा आम्ही कालची न्यूज टाकल्यानंतरही बरेच काही लोकांचे फोन आले की असे बोलताय तुम्ही, पण समोरून आल्यानंतर हे बोलावं लागलं मला. पण इथून पुढे असं काही होणार नाही ना, कुठल्याही समाजाची मध्ये हे येणार आहे. जे सुपरवायझर आहेत ज्यांच्यावरनं वादविवाद चालले ते मला ह्यांच्याशी ह्या गोष्टी पुढं वाचा फोडायची होती. बऱ्याच 10-15 लेडीजवरती अन्याय झाला, त्यांना घाण घाण शिव्या देण्यात येतात की सुपरवायझर उलटपालट बोलतात, लेडीज मजबुरीने सोडून गेल्या. जर अशा प्रत्येक ठिकाणी जर लेडीजला झालंच, मावळ तालुक्यामध्ये सगळीकडं BOG contract आहेत, ते BOG contract आहेत तर त्यांचे सुपरवायझर ठेवलेले आहेत, मालक चांगले आहेत, पण सुपरवायझर जर असे ठेवले, ह्यांची चौकशी नाही केली तर प्रत्येक लेडीजला असं केलं तर लेडीज शेवटी आत्महत्या करणार. आणि मी आता आवाज उठवलाय तर बाकीची लोक की तुम्ही आवाज एकट्याने उठवलाय, कंपनीला सांगितलंय की लेडीज कामाला घ्यायच्या नाही. लेडीज जर कामाला नाही घ्यायच्या तर महाराष्ट्रामध्ये लेडीजनी मावळमध्ये कुठे जायचं? हे सगळं कॉन्ट्रॅक्टदाराला एवढा पेमेंट भेटतंय लेडीजला, तो लेडीजपर्यंत पोचत नाही. सगळं मध्ये कॉन्ट्रॅक्टदार खात्यात आणि कॉन्ट्रॅक्टदार खाण्याच्या ऐवजी ह्यांचे सुपरवायझर हे आमच्यापर्यंत येऊ देत नाही ना पुढे जाऊ देते. जर लेडीजने ऐकलं तर हे मान्यता करतात, नाही ऐकलं तर त्या लेडीजला काढून धमक्या येणार, काढून टाकणार किंवा वेगळ्या वेगळ्या घाणघाण शिव्या देतात. त्याच्या आधी 2-3 लेडीज होत्या जुन्या, एका लेडीजला ह्यांचा सुपरवायझरनी लय घाण शिवी दिलेली आहे की जर मी माईकवर सांगितली तर असं कोणाचं मला नाव घ्यायचं नव्हतं, म्हणून मी एवढं सांगते की ह्याला कुठेतरी वाचा फुटावं. सगळ्या समाजाने मला आतापर्यंत भरपूर पाठिंबा दिलेला आहे आणि समाजाची मी हीच माझी विनंती आहे की समाज मला शेवटपर्यंत लढायची ताकद देईन, माझ्या पाठीमागं उभे राहील.
जातीवाचक शब्द बोललात त्याबद्दल समाजाची माफी.
समाजाची जातीवाचक जे शब्द बोलले त्याच्यावरती समाजाची मी माफी मागते.
परत असं बोल.
परत असं काही होणार नाही, नाही बोलणार आहे. सगळ्या समाजाची माफी मागते मी.
या ठिकाणी ज्या महिलेने आवाज उठवला होता त्यांच्याकडनं जे जातीवाचक शब्द गेले होते या संदर्भामध्ये समाजाची माफी मागितलेली आहे आणि अनेक संघटनांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे. काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
मी मंगल रुपटक्के, अन्याय अत्याचार समिती अध्यक्ष, वडगाव मावळ आणि महाराष्ट्र अध्यक्ष. तर ज्यावेळी मला समजलं की मॅडम काहीतरी बोलतात आहे, सुनीता मॅडम, तर मी त्याची खरी परिस्थिती जाणून घेण्यासाठी शिवराज पॅलेस इथं आम्ही जमा झालो. सगळे वडगाव अध्यक्ष आहेत माझ्यासोबत, कृष्णा साबळे लोणावळा अध्यक्ष आहेत आणि बारामतीवरून अध्यक्ष मॅडम आलेले आहेत, पिंपरी चिंचवड अध्यक्ष आहेत. असं आम्ही सगळ्या महिला मिळून नक्की त्या मॅडमवर काय अन्याय झालाय, काय त्यांच्यावर त्यांची काय खरी परिस्थिती जाणून घेण्यासाठी इथं जमलो आहोत आणि नक्कीच त्या सुपरवायझर विरोधात आम्ही कठोर कारवाई करण्यासाठी त्यांना सगळी मदत करणार आहोत. जय भीम, जय महाराष्ट्र.
काय नाव तुमचं, काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव सुनंदा रणवरे आहे. मी बारामतीची आहे, महिला अध्यक्ष आहे. खरं म्हणजे कसं आहे माहिती आहे का, कुठं बी जावा महिलांवरती अन्याय हा होतोच आणि त्यासाठी ह्या ताईंनी आवाज उठवायचा प्रयत्न केला, पण ठीक आहे, त्या अशिक्षित असल्यामुळे त्यांना काही शब्द म्हणजे कसं बोलता आलं नाही. त्यांना बोलायचं होतं वेगळं आणि त्या बोलल्या वेगळ्या, त्यामुळं त्यांनी समाजाची माफी पण मागितलेली आहे सगळ्यांची. आणि त्या असताना म्हणजे आपल्या जय भीमच्याच आहेत आणि त्यामुळे विषयच नाहीये. त्यांना कसं ज्या लोकांकडून त्रास होतो त्यांच्याबद्दल काही बोलायचं होतं आणि ते त्यांना बोलता आलं नाही. हे सगळ्यांनी समजून घ्या, आम्ही त्यांना पाठिंबा देतोच आहे, तुम्ही पण द्या.
काय नाव तुमचं, काय सांगा?
माझं नाव पूनम सहादू नेटके. या ज्या मॅडम आहेत सुनीता ओवाळ, त्यांच्या तोंडून मी जातीवाचक जे शब्द ऐकले ते चुकीचेच होते, पण त्यांनी दिलगिरी व्यक्त केली आज MAVAL 24 तासच्या लाईव्हमध्ये, तर त्यांचे मी आभार मानते आणि त्यांच्यावर जो अन्याय झालाय त्याला आम्ही नक्कीच त्यांना पाठिंबा देऊ आणि त्यांना मदत करू.
काय नाव, काय सांगाल?
मी नाही बोलत.
काय सांगाल या प्रकरणाबद्दल?
माझं नाव राजश्री सचिन गायकवाड, मी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आहे सेवा दलमध्ये. आज या प्रकरणात मी शहानिशा करत आहे. या प्रकरणामध्ये या ताईंवर, सुनीता ज्या ताई आहेत त्या ताईंवर जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायाला पूर्णपणे आम्ही तडा जाऊ आणि जे त्यांनी जातीवाचक शब्द ते त्यांना न वापरता ज्या महिलांवर वापरत होते, ज्या सुपरवायझरनी ह्या महिलांवर वापरले त्यांना ते बोलता आले नाही. त्याच्यामुळे आज मावळामध्ये जे काही प्रकरण चालू आहे ते थांबलं पाहिजे. या महिलांना, या महिलेला साथ दिली पाहिजे. या महिलाकडून झाली आहे चुकी, त्या महिलेने माफी पण मागितली आहे. त्या महिलेला आपण पूर्णपणे सपोर्ट करूया. बस, जय राष्ट्रवादी.
काय नाव तुमचं, काय सांगा?
राजाराम अस्वरे, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव मावळ तालुका अध्यक्ष. आता एक तुमच्या मावळ न्यूजमध्ये जे या मॅडमचं जे त्यांनी जो महिलाच्या अन्यायावरती जो उद्वेग दाखवला, खरोखर त्याच्यामध्ये बरंचसं सत्यता असते, फक्त त्याची पडताळणी करून घेणं गरजेचं आहे. हे त्यांच्या चूक बोलण्यामध्ये जर जातीवाचक शब्द जे आलेले आहेत तर ते त्यांनी तर माफी मागितलेलीच आहे, पण वेळोवेळी इतर समाजाकडून सुद्धा आपल्या समाजावरती असे आघात होतात, पण हे होऊ नये. इथल्या स्थानिक जे कार्यकर्ते किंवा आमदार खासदार यांनी याची नोंद घ्यावी आणि महिलावरती जे अत्याचार होतात, आता ह्या महिला बोलतात, न बोलणाऱ्या महिला अशा भरपूर आहेत, मग ते यांनी वाचा फोडायचं काम केलेलं आहे, तरी ह्यांना आमच्या सगळ्याकडून पाठिंबा असेलच आणि इथून पुढे जे असे काही अन्याय झाले तर त्याच्या पाठीशी आम्ही उभं राहू, एवढं बोलून जय भीम.
काय नाव, काय सांगा?
नमस्कार, मी कृष्णा वसंत साबळे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सचिव लोणावळा शहर व असंघटित कामगार संघटनेचा लोणावळा शहर अध्यक्ष, शिवशाही व्यापारी संघटना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष आहे मी. आणि ही जी आता सध्याला जे कामगारांवर जे हे का असे प्रकार घडतात, ते सुपरवायझर म्हणा, मॅनेजर म्हणा किंवा ठेकेदार, हे आपल्या महिला वर्गावर का चाललंय? आणि सर्वात मोठा प्रश्न असा आहे की बीव्हीजीचं काय मावळ तालुक्यात एकदम मोठ्या प्रमाणात पूर्ण भारतभरावर नाव असताना त्या बीव्हीजीच्या नावाखाली जी काय ठेकेदारी, जे काय कर्मचारी त्यांचे आहेत, तर त्यांनी ह्या कंपनीचं नाव खराब करण्याचं काम चालू केलेलं आहे. आणि सगळ्यात आधी त्या BVG कंपनीतल्या ठेकेदाराचं आणि तिथल्या सुपरवायझरांचं किंवा जे काय उच्च पदावर आहेत त्याचा मी जाहीर निषेध करतो, BVG कंपनीचा जाहीर निषेध करतो. आणि आमच्या महिला भगिनींवर जो काय हा अत्याचार होतोय वारंवार, त्यांना काल मी त्यांचे मी वाघमारे साहेबांच्या व्हिडिओ बातमीपत्रा माध्यमातून मी त्यांची काल बातमी पाहिली आणि ती बातमी पाहताच ॲक्च्युली मला राहवलं गेलं नाही की त्या बाईच्या पाठीशी 100% आपण खंबीरपणाने उभं राहू आणि त्यांना पुरेपूर ताकद दिली पाहिजे. पण चुकून त्या महिलेच्या तोंडून जातीवाचक शब्द काही निघाले आणि त्यामुळं थोडंसं समाजात अस्वस्थता निर्माण झाली आणि त्याबद्दल त्यांनी दिलगिरी व्यक्त केलेली आहे, जाहीर समाजाची माफी मागितलेली आहे. त्यामुळं समाज यांना माफ पण करेल आणि मोठ्या प्रमाणात समाज त्यांच्या पाठीशी उभं राहून बाकीच्या महिलांना पण न्याय मिळवण्याचं काम करून देणं गरजेचं आहे. आणि आपण अशा महिलांच्या जो कामगार वर्ग आहे ज्यांना सध्या मावळ तालुक्यात बेरोजगारी वाढते आणि BVG company अशा मोठ्या कंपनी माध्यमातून जर नोकरी उपलब्ध, कामगार उपलब्ध आणि आपल्या हाताला जर काम उपलब्ध होत असेल तर त्या कंपनीचं आपण स्वागतही केलं पाहिजे. परंतु त्या कंपनीत काम करत असताना महिलांवर होणारे अत्याचार, अन्याय हे आम्ही कदापि सहन करून घेणार नाही. आणि त्यासाठी शिवशाही व्यापारी संघटना व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून मी कृष्णा साबळे अशी ग्वाही देतो की सदरची जी महिला आहे त्याला न्याय मिळवून देण्याचा आम्ही 100% प्रयत्न करू. आणि जे काय कंटक, जे काय ठेकेदार आहेत, जे काय जी काय नावं आहेत BVG कंपनीची माध्यमातून येतात, ते ग्रामपंचायतीतून माध्यमातून येतात ते आता शहरात प्रत्येक ठिकाणी आपल्या जातीवर काही ना काही आरोप होतात, ते काही मारहाण होती बिचारे, जे जे मारतात ते त्यांचं काही नाहीये. पण यासाठी आपल्याला कुठेतरी आवाज उठवला पाहिजे, आपल्याला कुठेतरी एकजूट होऊन यांच्याबद्दल यांना संघर्ष आपला करावा लागणार आहे. शेवटी बाबासाहेबांनी सांगितलंय की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. त्या चालीवर आपल्याला चालणं गरजेचं आहे. फुले शाहू आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर आणि साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या विचारावर चालणारा हा मावळ तालुका हा मावळा छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे. आणि या काय अशा निंदनीय गोष्टी त्याचा मी जाहीर निषेध करतो, BVG कंपनीचा जाहीर निषेध करतो आणि या महिला भगिनीला न्याय मिळवून देणार अशी मी ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय आणि जय अण्णाभाऊ.
MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे.